प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेशमूर्ती बनवणाऱ्या कुंभार कारागिरांनी आणि विक्रेत्यांनी उच्च न्यायालय आणि शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करावं, अशी स्पष्ट सूचना महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी दिली. सोमवारी सायंकाळी Kolhapur आतील मूर्तिकारांसोबत महापालिकेत झालेल्या बैठकीत त्या बोलत होत्या. मूर्तिकारांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी सर्व नियमांची काटेकोर अंमलबजावणी करावी, असं त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडं कुंभार कारागिरांनी मांडलेल्या समस्यांबद्दल मात्र महापालिकेकडं कसलंही उत्तर नव्हतं. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य शासनानं आगामी गणेशोत्सव आणि गणेश मूर्ती विसर्जनाबाबत काही मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. त्याबद्दल माहिती देण्यासाठी सोमवारी सायंकाळी Kolhapur महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त कार्यालयात कुंभार मूर्तिकारांसोबत बैठक झाली. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती बनवणारे कुंभार कारागीर आणि विक्रेत्यांनी उच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करावं, असं अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांनी सांगितलं. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सर्व मूर्तींच्या मागील बाजूला स्पष्ट दिसेल अशा ऑइल पेंटचं लाल रंगाचं आणि गोल आकाराचं चिन्ह करावं, असं पर्यावरण अधिकारी समीर व्याघ्रांबरे यांनी सांगितलं. पीओपी मूर्तीची विक्री करताना नोंदवही ठेवावी, प्रत्येक मूर्तीसोबत विसर्जनाबाबतची माहिती देणारी माहिती पत्रिका ग्राहकांना द्यावी, अशा माहिती पत्रिका महापालिकेच्या वतीनं पुरवल्या जातील, असंही यावेळी सांगण्यात आलं. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मूर्तिकारांनी सहकार्य करावं, असं आवाहन सोमवारच्या बैठकीत करण्यात आलं. यावेळी मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष अनिल निगवेकर, सदस्य प्रमोद कुंभार, गणेश माजगावकर आणि संभाजी माजगावकर उपस्थित होते.